नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chavan, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज ना खूप भन्नाट प्लान आहे, कारण वरती बघा पाऊस पण आहे, पाऊस पण पडतोय आणि व्हाळाला पाणी भरपूर आहे आणि खदूळ आहे. तर आज ना खेकडे हमखास भेटणार आणि खूप मस्त मजा येईल. तर मित्रांनो, जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करा. तर मित्रांनो चला आपण जाऊया व्हाळामध्ये. तर चला मित्रांनो, आपण जाऊया फटाफट व्हाळामध्ये, बघूया व्हाळाला किती पाणी आहे आणि खेकडे किती भेटत आहे ते पण बघूया आपण. हे बघा, व्हाळात असं जावं लागतं. हे बघा, हा इकडे अमित आहे, अमित पोचलाय. हे बघा, व्हाळात आपण पोचलोय. व्हाळाला बघा किती पाणी आहे, दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, भरपूर पाणी आहे व्हाळाला, खूपच पाणी आहे, खूपच म्हणजे खूपच पाणी आहे. तर मित्रांनो, आपण पोचलोय व्हाळात. हा इकडे आहे शुभम, हा इकडे अमित आणि हा आहे आपला उल्हास दादा आणि हा बाबू दादा. इकडे आपण काडू ओवतोय, गांडूळ, याला गांडूळ बोलतात, गांडूळ.
गांडूळ.
हे बघा, हे गांडूळ आहेत, हे असे धाग्यामध्ये ओवायचे, ते ओवायचं काम चालू आहे. आणि इकडे काठी आहे, गरी आहे आपली, आपण गरी बोलतो. या काठीला बांधून पाण्यामध्ये टाकायचे, मग त्याला खेकडे येणार. ते एक गरी इकडे रेडी झाली आहे, ते आपण इकडे लावली आहे. हे बघा, ते बघूया त्याला काय आलंय का. आलं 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 आलं, अरे घे घे घे, मी आला. अरे आला आला, घे घे घे, पकड शुभम, पकड, सोडेल, मी आला पागल. हे बघा, इकडे पहिलाच खेकडा भेटलाय, छोटा आहे. बघा उल्हास दादा काढतोय, बघूया आपण.
तोडणार नाही रे तिला पण.
दाखव
आखिरकार पहली सफलता हमको मिल गई है.
दाखव दाखव.
बाहेर टाक आधी पहिला.
हा बघा, पहिलाच खेकडा भेटलाय, बऱ्यापैकी साईज आहे.
आखिरकार पहली सफलता हमको मिल गई है.
ओके, अशीच पहिली आमची सुरुवात झालेली आहे.
हमें आपको देखना पड़ेगा कि कहाँ रखना है.
आणि इकडे पण लावली आहे, इकडे पण लावली आहे, बघूया.
एक ईस्ट एक वेस्ट.
लय वाढला.
बघा वाळाला पाणी बघा किती भरपूर आहे, पाणीच पाणी. आणि वरतून पाऊस पण पडतोय थोडा थोडा. इकडे गरी लावलेली आहे, बघूया आता तिघांनी लावलेली आहे, तिघापैकी कोणाच्या गरीला येतोय ते बघूया. तर शुभम काढतोय, या दोघांच्या पण गरीला एक पण नाही. वाळायला पाणी भरपूर आहे, तर आपण थोडं वरतून फिरून जाऊया. हे आपल्या इकडे मठ आहे, गगनगिरी महाराज आश्रम. हे सावकाश चल, बुलबुलीत आहे. मग ते बघ मिळाला, ते पण सोडला.
खाली पकड, खाली देता बोचा इथे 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 असा पकडतात ना, तसा पकड. तसं ना, असा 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 पकडतात ना.
तसंच दाखव. मित्रांनो पाऊस पण भरपूर आहे आणि आता दुपारचं वाजला 1. तर आम्ही आता फरसाण आणलाय, हे केळीच्या पानात फरसाण घेऊन खातोय. हे बघा, ए सोन्या ये बाबा, लय पकडलं, ये लय ये, ये चल ये, लंच टाइम झाला आपला, ये. हे बघा इकडे सर्वजण फरसाण खात आहेत, फरसाण आणि कांदा. हा बघा, अरे ये बस झाला, ये लय पकडलं, ये बाबा ये ये. हा काय बोलतो, मी फरसाण खातो पण खेकडा पकडल्याशिवाय काय मी येणार नाही. हे बघा, याने इथं गरी लावली आहे. हे बघा, हे बघा, हे पाणी बघा, पाणी भरपूर आहे. हे बघा मित्रांनो, हा बोललो ना खेकडा काढल्याशिवाय राहणार नाही, तर याने शेवटी खेकडा काढलाय. हे बघा मस्त पकडलाय आणि मोठी साईज आहे. शाबाश, एक नंबर बाबू, एक नंबर, कडक पकड. हे बघा आत्ता पकडलेले खेकडा बघा केवढा मस्त आहे. या साईडून दाखवतो, जबरदस्त साईज. नारकरांच्या मळ्यात बघूया किती खेकडे भेटतात ते.
लागतील कुर्ल्या.
जबरदस्त असा वाळ आहे हा बघा.
आता शुभम पण लावतोय घरी, बघूया किती भेटतात. इथे चांगला भेटते रे. हे बघा मित्रांनो, हे बघा आलाय मोठा खेकडा. दाखव रे, दाखव. वाव, मस्त जबरदस्त अशी साईज, कडक, एक नंबर. जा ठेव पिशवी ठेव, चल. शुभे पकड हा. पकडली काय?
हा पकडली.
शब्बास शब्बास. थांबा, इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये. हा दाखव. शब्बास शब्बास, एक नंबर बेटा, एक नंबर, कडक साईज. पुन्हा लावूया तिथे जा.
हा तिथंच लावून ठेव.
थांब माझ्याकडे दे. मस्त साईज आहे.
उलटी उलटी.
उलटी कशी आता हे बघ. सर्वून झालंय. आता खेकडे आम्ही पकडलेत, थोडेफारच पकडले, जास्त नाही. तर आपल्याला दादा सांगतील किती पकडलेत. उल्हास दादा आहे, ते उल्हास दादा सांगतील तुम्हाला किती खेकडे पकडले ते. दादा सांग किती खेकडे पकडले.
हे आमच्या तीन, सध्या आमच्याकडे तीन घरे आहेत.
ओके, हां,
हा, आणि माझ्याकडे इथे 35 खेकडे पकडले आम्ही. किती 35 खेकडे पकडले आहेत.
35. ओके,
आणि ही 36 वाली छोटी लहान आहे आणि ती लहान खेकडी आम्ही घेणार नाही, आम्ही घेणार नाही.
अच्छा, म्हणजे हा हा मला वाटतं, हां,
ही खेकडी मी तिला परत सोडणार आहे. आम्ही लहान खेकडी घेत नाही आम्ही.
अच्छा, पण हा मला वाटतं 7 किलोचा असेल ना?
हा नाही नाही नाही, सॉरी, काय उगाच काय ते करू नका.
7 किलोचा असेल. <laughs>
हा लहान खेकडा आहे, लहान पिल्लू आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता, हा लहान पिल्लू आहे, याला आम्ही सोडणार आहे.
हां हां, ते तुम्ही सोडून द्या.
आणि समोर ST पण आलेली आहे आपल्याकडे.
आणि समोरून आपली बघा ही गावची ST पण आली आहे.
हा,
गावची ST पण दिसू शकते तुम्हाला.
गावची आपली ST आलेली आहे, ही जांभोली राजापूर कोपेरे.
ST आली आहे. ओके,
हा हा
म्हणजे STचा पण टाइम झाला आणि वाजले आता 3 वाजून गेलेत.
ठीक. हा, आम्ही 37 खेकडे पकडले आहेत.
आणि दादा
एक छोटी होती तर आम्ही त्याला सोडून दिलेलं आम्ही.
ते आम्ही सोडून द्या.
आणि हे 37 खेकडे आम्ही आता घरी घेऊन जाणार.
ओके
संध्याकाळी आता मस्त प्रोग्राम करणार आणि एन्जॉय करणार.
ओके ओके दादा, thank you.
हा, तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला तर कमीत कमी सबस्क्राईब आणि
लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
इस खेल का यारो, इस खेल का यारो क्या कहना, दुनिया के नामी शेर यहाँ दिखे ऐसे जलवे और कहाँ, हर जंग यहाँ पे, हर जंग यहाँ पे मुश्किल है, धक धक धड़के लाखों दिल है, धक धक धड़के लाखों दिल है। कोई न जाने क्या होगा, कोई रुस्तम कहीं छुपा होगा, जो बड़े बड़ों को ललकारेगा और आके बाजी मारेगा। इस ट्रॉफी का न कोई सानी है, दुनिया इसकी दीवानी है, हर गम से बड़े हैं, हर गम से बड़े हैं इसके किस्से, कभी आए हमारे भी हिस्से।
आ रहा है Vivo IPL best versus best 7 April से स्टार स्पोर्ट्स नेटवर्क और हॉटस्टार पर।